आपण पाहत आहात तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल.
मिरज शहराला बदनाम करणारे सर्व अवैध धंदे बंद करण्याची तिरंगा न्यूज महाराष्ट्रच्या वतीने मागणीचे निवेदन मिरज शहर पोलीस निरीक्षक किरणजी रासकर व महात्मा गांधी पोलीस ठाणेचे संदीपजी शिंदे यांना देण्यात आले. निवेदनात असे म्हटले आहे की, ऐतिहासिक वारसा असणाऱ्या सांगली जिल्ह्यातील आरोग्य व कलापढरी म्हणून मिरज शहराला अत्यंत महत्त्व आहे. पण या मिरज शहर व सभोवतालच्या भागात अवैध धंदे जोरात सुरू आहे. त्यामुळे हजरत मीरासाहेबांची नगरी बदनाम होत आहे. राजरोसपणे चालणारे जुगार अड्डे, तीन पत्ती, मटका बाजार, गांजा विक्रीबरोबर औषधाच्या दुकानात नशेचे गोळ्या, अंमली पदार्थाची विक्रीसह चोरून चाललेल्या हातभट्टी व्यवसाय पूर्णपणे बंद होणे आवश्यक असून नशेच्या आहारी जाणाऱ्या नव्या पिढीचं संरक्षण करणे ही काळाची गरज आहे. आपण त्वरित कडक भूमिका घेऊन मिरजेला बदनाम करणारे सर्व अवैध धंदे बंद करण्यात यावे, अशी भारतीय चौथा स्तंभ पत्रकारिता बरोबर सामाजिक भान ठेवून तिरंगा न्यूज महाराष्ट्राचे मुख्य संपादक सलीम भाई आत्तार, संपादक प्राध्यापक डॉक्टर गौतम प्रज्ञासूर्य सर, कार्यकारी संपादक युनुस बागवान, प्रतिनिधी महेश मोहिते, राष्ट्रीय काँग्रेसचे ओबीसी पश्चिम महाराष्ट्र सचिव वसीम शेख तसेच प्रहार न्यूजचे मिरज प्रतिनिधी समीर फौजदार यांनी निवेदनाद्वारे मागणी केली.
इथं संविधानिक विचाराचा वारसा जपत समाजाला न्याय देण्याचं काम करत आहे. पण समाजामध्ये जे काही वाढती बेरोजगारी आणि वाढती गुन्हेगारी याच्यावर अटकाव होणं गरजेचं आहे. कारण का सक्षम भारत आणि सक्षम पिढी जर बनवायची असेल तर आता युवा पिढी ही जगली पाहिजे आणि युवा पिढीला बर्बाद करणारे जे काय अंमली पदार्थ किंवा अवैध धंदे चालू आहेत, त्या अवैध धंद्यांना कुठेतरी आपल्याला आळा घालणं गरजेचं आहे. सर, आम्ही फक्त तुमच्यावर जबाबदारी सोपवत नाही, पण आमचा सुद्धा एक मूलभूत अधिकार आहे. आम्ही नेहमीच तुमच्यासोबत आहोत. म्हणून आम्ही तुम्हाला हे निवेदन दिलं होतं की जिथं जिथं अंमली पदार्थाची किंवा अवैध धंदे जिथे आहेत त्याच्यावर आपण कारवाई करावी आणि ते बंद करावे आणि ही भारताची पिढी जतन करावी की जेणेकरून हा भारत टिकला पाहिजे. तर या संविधानिक लोकशाहीमध्ये आपलं सहकार्य हीच आमची मानवसेवा या दृष्टिकोनातून आम्ही तुम्हाला हे निवेदन देतो.
चालेल. पोलीस.